नर्मदा बचाव आंदोलनाच्या वतीने नर्मदा खोऱ्यात देमुदत आंदोलन पुन्हा सुरू झालं आहे आंदोलनाच्या नेत्या मेधाताई पाटकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पंधरा जून दोन हजार चोवीसपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे बेदेखल झालेल्या प्रतिनिधींचे साखळी उपोषण सुरू आहे आंदोलक काही हजार लोकं त्यांच्या पुनर्वसनाच्या हक्कावरती ठाम आहेत केंद्रीय जल आयोगाच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अंदाजित केलेली आणि दोन हजार तेवीसमध्ये ती बरोबर असल्याचे सिद्ध झालेली बॅकवॉटरची पातळी स्वीकारा बेकायदेशीरित्या आणि अनियमिततेमुळे गरे शेती गुरढोरे आणि माणसे सर्व मालमत्तेचे दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसान ची, बाजार मूल्याने भरपाई द्या कायदे धोरण आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पूर्ण पालन करून सर्व प्रकल्प निवारण प्राधिकरण माननीय सदस्यांची लवकरात लवकर नियुक्ती करा वरील पूर्ण होईपर्यंत सरदर सरोवराची पाण्याची पातळी एकशे बावीस मीटर राखा सतरा मीटरचे दरवाजे उघडे ठेवा या मागण्या घेऊन आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शने करण्यात आली यावेळी जगदीश खेरालिया राष्ट्रीय सरचिटणी श्रमिक जनता संघ डॉक्टर संजय संजय डॉक्टर संजय मंगला गोपाळ राष्ट्रीय समन्वयक आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय राजेंद्र चव्हाण ठाणे लोकसभा समन्वयक भारत जोडो अभियान नरेश भागवाणे महासचिव त्याचबरोबर इतर पदाधिकारी व संस्था संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या हम तुम्हारे साथ हैं, हमें जानता है कि बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नर्मदा घाटी के आदिवासी गरीब किसानों का जीता जिंदा पा, जिंदा भाग जिंदा। प्रकल्पग्रस्त पासुंजे प्रकल्प ग्रस्ता है, जंचा पुनरोत्सर्ग आजू बाजू शक्लेला नहीं। ये ले 24 वर्षे हैं नर्मदा बचा, माध्यम बेचा कई पार्� नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी धरण पावसा भर पावसामध्ये धरणाचा पाणी रोखण्यात आला आणि त्यानंतर मग तो पाणी सोडल्यानंतर संपूर्ण आजूबाजूचा धरणाच्या आजूबाजूचा जे परिसर होता तो जल्मे झाला आणि शेतकऱ्यांचा मोठा नुकसान झाला जमिनी गेल्या पशु गेले माणसे मेली तरी सुद्धा सरकार जागा झालं नाही या वर्षी आता पुन्हा पाऊस सुरू झालाय मेधाताई पाटकरांनी पंधरा जून पासून बेमुद्दत उपोषण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की धरणाची जी उंची आहे ती एकशे बावीस मीटरच्या वरती घेऊन जाऊ नये ती तिथे रोखण्यात यावी तसेच जे ज्यांचे पुनर्वसन ज्यांचं नुकसान झालेलं आहे ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत घर गेलेले आहेत त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावं लवकरात लवकर आणि त्या विभागामध्ये जे पाण्या ज्या ज्या कारणासाठी ते धरण बांधण्यात आलं त्या कच्छेचा किंवा ज्या जनते दुर्गम भागामध्ये पाण्याची एक थेन सुद्धा जाऊ शकलेली नाही तर याचा गोष्टींचा निषेध करण्यासाठी मेधाताई तिथे उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याची ठाण्यातील विविध सगंधा संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी महाराष्ट्राचे त्यांच्याशी विनंती आम्ही करतोय या आंदोलना माध्यमातून की महाराष्ट्राची ही लाडकी लेख आहे मेधाताई पाटकर इमानदार नेता त्यांचा जीव वाचवण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाची आहे